अचानक जे निवडणुकीच्या पूर्वीच तुम्ही काही दिवसापूर्वीच काँग्रेसमधून थेट शिंदे सेनेत प्रवेश घेतला आहे, काय कारण होतं नेमकं?
मी 10 वर्षापासून काँग्रेस पक्षामध्ये काम करत आहे. वार्डामध्ये माझं सक्रिय काम आहे. असं असताना काँग्रेस पक्षाने ऐन वेळेला माझं तिकीट कपात केल्यामुळं मी नाराज होऊन आदरणीय खोतकर साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून मी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे.
निष्ठावंत कार्यकर्त्याशी तुमची ओळख होती, त्यामुळे कुठे पक्षाच्या विचार सारणीवर तुम्ही नाराज आहात की स्थानिक नेत्यांचं काही वागणुकीवर तुम्ही नाराज आहात, काय नेमकं?
काँग्रेस पक्षामध्ये सध्या जे स्थानिक नेते आहेत यांचं कुठलंही असं खंबीर नेतृत्व नाही आणि जे काही कोर कमिटीमध्ये कोर कमिटी होती, जे नेते होते ते जास्तीत जास्त कोणी 6 महिने, कोणी 2 महिने, कोणी 1 महिना, 15 दिवस असे काँग्रेसमध्ये येऊन आणि ते कोर कमिटीमध्ये होते. त्यांना कुठलाही काँग्रेस पक्षाच्या किंवा या प्रभागाचा अभ्यास नसल्यामुळं माझं तिकीट कापण्यात आलेलं आहे.
शिंदे सेनेत गेलात, काय वाटतं तुम्हाला?
शिंदे सेनेत जाण्याचं कारण असं आहे की आज या ठिकाणी आदरणीय अर्जुनभाऊ खोतकर हे स्थानिक आमदार आहेत आणि त्यांची कन्यासुद्धा प्रभाग क्रमांक 16मध्ये उमेदवार म्हणून आहे सध्या. आणि अर्जुनभाऊ खोतकरची कन्या असल्यामुळं आज तुम्ही वातावरण पाहत असून प्रभाग क्रमांक 16मध्ये तर सर्वत्र सर्व शिवसेनामय वातावरण त्या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. आणि या ठिकाणी दोन्ही जे पक्ष आहेत, काँग्रेस पक्ष तर पूर्णपणे खचलेला आहे. कुठलाही त्यांचा प्रभागामध्ये बैठका किंवा असा प्रचाराचा जोर दिसत नाही. ते मनातून खचून गेले आणि संपूर्ण पॅनल हे निश्चितपणे पराजित होणार आहे काँग्रेसचं.